लवकरच गौरी गणपती येत आहेत, तर यासाठी कापसाची वस्त्रमाळ आपण बनवणार आहे. तर इथं कॉटन घ्यायचा आहे. तर हा कॉटन आहे तो मेडिकलमधला आहे, तर वातीसाठीचा वेगळा कॉटन भेटतो, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि टिकल्या घ्यायच्या आहेत, अशा डबीतल्या कोणत्याही लाल कलरच्या टिकल्या असतील तर त्या अजूनच उठून दिसतात. तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्ही यूज करू शकता. आणि हा कॉटन आहे तो आता थोडासा असा मी याला पसरवून घेत आहे, म्हणजे एकसारखं याची जाडी आपल्याला करून घ्यायची. तर न तुटता जिथपर्यंत आपल्याला पसरवता येतं आहे तेवढं पसरवून घेतलेलं आहे. आणि नंतर तुम्हाला हवा तसा तो कट करून घ्यायचा आहे. आणि जास्त आता की अशा पद्धतीचा कॉटन आहे तो आता बघा अशा याच्या पट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्याच्यापासून आपल्याला अशी माळ तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला अशा तिन्ही माळा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत आणि मग त्यापासून आपल्याला हे जे वस्त्रमाळ आहे ती बनवायची आहे. तर बघा ह्या कापूस कट करून घेतल्यानंतर पण थोडासा असा फुलवून घ्यायचा, पसरवून घ्यायचा, म्हणजे माळ आपली अजून लांबडी होते कमी कॉटनमध्ये सुद्धा. आणि नंतर ह्याची बघा अशा पद्धतीने थोडंसं वाटेमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्या कापसाची आपल्याला आता अशा पद्धतीची ही वस्त्रमाळ सुरुवातीला करून घ्यायची आहे, एक एक अशा सिंगल. तर थोड्या थोड्या अंतरावर बघा असा कापूस थोडासा पसरवून म्हणजे पिंजून घ्यायचा आणि त्याला पाणी लावून अशा पद्धतीनं बनवून घ्यायचं. तर सुरुवातीला सगळ्या माळी तुम्ही अशा जर बनवून ठेवल्या तर नंतर हे बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर ही माळ बनवण्यासाठी थोडासा वेळ जातो आणि नंतर मग हे आपण एकावर एक ठेवून ह्यापासून कापसाची वस्त्रमाळ आहे जी फुलांच्या डिझाईनची बनते ती बनवून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी अगोदर दोन बनवून ठेवलेले आहेत आणि नंतर एक अशी तिन्ही माळा तुम्ही बनवून ठेवू शकता. जेवढ्या लांब तुम्हाला करता येतील एका वेळी, आता कॉटन जसं आहे त्यानुसार किंवा जोड देऊन सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर लागेल तसा परत मी याला जोडून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीच्या तीन माळा घ्यायच्या आहेत. तर मधली माळ आपल्याला थोडीशी लहान असली तरी चालते आणि दुसरी माळ आहे ती आपल्याला थोडीशी दुसऱ्या दोन माळा त्यापेक्षा लांब लागणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे जे बनवलेलं आहे ते दोन सोडायचं आणि तिसऱ्या ह्याच्यावरती असं टाकत जायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीने पूर्ण माळ अशी तुम्ही अगोदर हातळून म्हणजे टाकून घेऊ शकता आणि जी राहिलेली आहे ती सुद्धा आता परत ह्या साईडनं बघा अशा पद्धतीने मग हे फूल तयार होतं. हे फक्त असं एकावर एक आपल्याला ॲडजस्ट करत टाकत जायचं आहे. आणि नंतर यामध्ये आता हे चिटकवण्यासाठी तुम्ही फेविकॉलचा वापर करू शकता. आता माझ्याकडे सुट्टं फेविकॉल होतं ते इथं मी लावलेलं आहे, म्हणजे हे नंतर सुटत नाही. आणि यावरती आपल्याला जिथं आपण फेविकॉल लावलेलं आहे त्याच ठिकाणी ही टिकली जी आहे रेड कलरची ती लावून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि तिथं छान असं चिटकून राहतं. तर अजून जिथं कमी पडला तिथं परत मी कॉटन जोडून अशा पद्धतीने तुम्हाला आता केवढी मोठी माळ बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता.
तर राहिलेली सगळी माळ मी ह्या पद्धतीनेच आता बनवून घेत आहे. तर दोन टाकूनसुद्धा घेऊ शकता माळा तुम्ही, किंवा अशा एका वेळेला तीन, ज्यावेळेस पद्धतीने आपण वेणी बांधतो ना केसांची, त्या पद्धतीनेच असं आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ही वस्त्रमाळ पूर्ण तयार झालेली आहे. आता खाली पण याला एक छोटंसं फूल लावल्यानंतर डिझाईन छान दिसते म्हणून एक सेपरेट फूल असं बनवून घेतले मी. दोन दोन ह्याचं हे करून घेतलं की ते फूलसुद्धा छान होतं आणि डबल टेपच्या मदतीने याला पण मी हे खालच्या साईडला चिटकवून दिलेलं आहे. तर गौरीसाठी नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची वस्त्रमाळ करू शकता किंवा गणपतीसाठी. आणि दुसरी एक सेपरेट अशी सिंगल माळ करून घेतली आणि ती गौरीच्या गळ्यात किंवा गणपतीच्या गळ्यात पाठीमागे अडकवण्यासाठी आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे. आणि मस्त असं बघा आपली कापसापासूनची वस्त्रमाळ तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा येता गौरी गणपतीसाठी घरामध्ये कॉटन असेल तर ही झटपट तयार होणारी कापसाची वस्त्रमाळ अगदी फुलांच्या डिझाईनमध्ये पाहू शकता. तर यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा तुम्हाला करता येतात. तर ही एक डिझाईन आहे. तर ही बघा उचलून इझिली तुम्ही हे हँडल करू शकता व्यवस्थित. आपण हे आता फेविकॉलनं चिटकवल्यामुळे ते आता निघत नाही परत. आता तुमच्याकडे ते छोटंवालं फेविकॉल मिळतं ते लावूनसुद्धा तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला.